आप देख रहे हैं SAHARA SPEED NEWS.
यावरच न थांबता पाकिस्तानचे दोन तुकडे करावेत परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी. ऑपरेशन सिंदूर मोहिमेबद्दल निपाणीकरांच्या वतीने आनंदोत्सव. पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा बदला घ्यावा अशी मागणी सर्वत्र होत होती. भारतीय सैन्य दलाने पहाटे एअर स्ट्राईक करत पाकिस्तानातील दहशतवाद्यांची ठिकाणे उद्ध्वस्त केली. या हल्ल्याचे सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. निपाणी शहरवासियांतर्फे शहरातील धर्मवीर संभाजीराजे चौक येथे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम धर्मवीर संभाजीराजे यांच्या मूर्तीचे व भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन श्री विरूपाक्षलिंग समाधी मठ येथील परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आले व त्यानंतर आतिषबाजी, फटाके फोडून व पेढे साखर वाटून निपाणीकर शहरवासियांनी या ऑपरेशन सिंदूरबद्दल आनंद उत्सव साजरा केला. यावेळी विश्व हिंदू परिषदचे जिल्हा अध्यक्ष परमपूज्य स्वामीजी यांनी देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री, संरक्षण मंत्री यांचे अभिनंदन केले, तर देशाच्या तिन्ही दलाच्या सैन्यांचे व जवानांचे निपाणीकरांच्या वतीने आभार मानले. यावेळी परमपूज्य स्वामीजी म्हणाले की, नुकताच पहलगाम येथे पाकिस्तान पुरस्कृत जिहादी अतिरेक्यांनी हल्ला करून निष्पाप सत्तावीस भारतीयांना मारण्यात आले होते. याचा बदला म्हणून भारतीय तीन दलाच्या वीर जवानांनी ऑपरेशन सिंदूर माध्यमातून कारवाई करून काल मध्यरात्री पाकिस्तानमध्ये घुसून नऊ अतिरेकी स्थळे उद्ध्वस्त करून अतिरेकी यांचा खात्मा केला. यावेळी निष्पाप धारातीर्थी पडलेल्या भारतीयांना न्याय मिळवून दिला. या आनंददायी कृत्याचे सर्व भारतीयांना फारच आनंद झाला आहे. पण आमची देशाचे पंतप्रधान यांच्याकडे सकल हिंदू समाज यांच्या वतीने मागणी आहे की पाकिस्तानच्या कायमस्वरूपी बंदोबस्त करावा व अखंड हिंदुस्थानात विलीन करून घ्यावे, अशी मागणी यावेळी श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांनी केली. यावेळी श्रीराम सेनेचे अमोल चेंडके, हिंदू हेल्पलाईनचे सागर श्रीखंडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विश्व हिंदू परिषदच्या सुचित्राताई कुलकर्णी, ॲडव्होकेट सुषमा बेंद्रे, ॲडव्होकेट राम चव्हाण, सुरेश भानसे, बबन निर्मळे, अभिमन्यू बिलुगडे, अनिकेत फडतरे, संदेश बुदिहळे, गजानन खापे, प्रवीण झळके, दीपक जोतावर यांच्यासह सधर्म चॅरिटेबल ट्रस्ट सेवा संघटना निपाणी, धर्मवीर संभाजीराजे रिक्षा असोसिएशन, विश्व हिंदू परिषद, संयुक्त छत्रपती तालीम, श्रीराम सेना, बजरंग दल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान, गोरक्षण सेवा समिती, हिंदू हेल्पलाईन निपाणी, निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटना या संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. हा आपला हा हा नवीन भारत आहे. आतापर्यंत आपण बघितलं की भारतावर कुठलाही हल्ला झाला तर आपला भारत देश म्हणजे बाहेरच्या देशांच्याकडे मागणी करत होतो आपण. हा आत्ताचा देश असा नाही की आमच्यावर कुठलाही हल्ला झाला त्याचं चोख उत्तर देण्यासाठी आपले भारताचे जवान म्हणजे तयार आहेत आणि तत्पर आहेत. आता पहिला पहिला इथे जो हल्ला झाला त्याचा हल्ल्याचा सूड रात्री देशाचे पंतप्रधान तसेच गृहमंत्री तसेच देशाची तिन्ही आर्मी यांनी रात्री पाकिस्तानवर जो हल्ला करून दहशतवाद्यांचं नामोनिशान मिटवलेत, याबद्दल निपाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही आनंद उत्सव साजरा करत आहोत. आणि इथले निपाणी परिसरातील सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं धर्मवीर संभाजी महाराज चौक येथे पेढ्या आणि साखर वाटप करून आणि आतिषबाजी करून आनंद उत्सव केलेला. जय श्रीराम, जय भारत माता की.